Sukho buddhāna uppādo, sukhā saddhammadessanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर, तथागत सम्यक संबुद्ध, तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचा आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये या उपोसथ दिनाच्या निमित्ताने निकम परिवाराने आपल्या सम्यक आजीविकेमधून अत्यंत स्वादिष्ट अशा प्रकारचं भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने Purity of Mind या आपल्या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिकाच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. आज या मंगलमय प्रसंगी निकम परिवाराच्या वतीने अत्यंत स्वादिष्ट आणि रुचकर अशा प्रकारचं भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. आज उपोसथ दिवस आहे आणि हा वर्षावासाचा अत्यंत पवित्र असा कालावधी आहे. या वर्षावासाच्या पवित्र अशा कालावधीमध्ये दानपुण्य करणे, शील पालन करणे आणि प्रज्ञेचा अभ्यास करणे आपल्या जीवनातील महान आणि असीम असं पुण्यकर्म असतं, कुशल कर्म असतं. हजारो वर्षापासून बुद्ध तत्त्वज्ञानाची ती परंपरा आहे. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका भगवंताला, भिक्खू संघाला भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन करत असतात. आज जे काय आपण भोजन दिलं आहे, या भोजनाच्या बलाने आपण चार प्रकारच्या गोष्टी आज दान केलं आहे. आज आयुष्य, वर्ण, सुख आणि बल, म्हणजे मला आपण दिलेल्या भोजनामुळे आयुष्यसुद्धा लाभलं, आपण दिलेल्या भोजनामुळे माझा वर्ण सतेज झाला, आपण दिलेल्या भोजनामुळे मला सुखसुद्धा लाभलं आणि आपण दिलेल्या भोजनामुळे मला बलसुद्धा प्राप्त झालेलं आहे. म्हणजे आज आपण जे भोजन दिलं तर केवळ अन्न नाही दिलं, तर या अन्नाच्या सोबत सोबत आपण चार प्रकारच्या गोष्टी म्हणजे दान केलं आहे. आयुष्याचं दान केलं, वर्णाचं दान केलं, सुखाचं दान केलं आणि बलाचं दान केलं. जे आज दिवसभर जे काही माझ्याकडून धम्माचं कार्य होईल, धम्माचं दान होईल, त्या संपूर्ण धम्मदानामध्ये आपणा सर्वांचा, आपल्या परिवारांचा एक फार मोठा वाटा आहे, हिस्सा आहे. कारण आपण दिलेल्या भोजनामुळे मला ती एनर्जी प्राप्त झाली आणि त्या एनर्जीच्या द्वारा मी इतरांना धम्माचा उपदेश करू शकलो. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की श्रद्धासंपन्न उपासकांचं हे फार असं नैतिक असं कर्तव्य आहे. आणि त्या नैतिक कर्तव्याला जाणून समजून घेऊन आपण जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं दान पुण्य कर्म करण्याची संधी उपलब्ध होत असते, तेव्हा तेव्हा ते दान पुण्य कर्म आपण केलं पाहिजे. मग आपण जे दान पुण्य करत असतो तर मग आपल्याला काय लाभ होतो, आपल्याला काय फायदा होतो? कारण आपण जे काही करतो तर आपल्याला फायदा झाला पाहिजे, लाभ झाला पाहिजे, आपलं काही कल्याण झालं पाहिजे, अशा प्रकारची प्रत्येकाच्या मनुष्याच्या मनामध्ये भावना असते. तर भगवंत असे म्हणतात की आपल्याला सुद्धा या संसारामध्ये चार गोष्टींची अत्यंत आवश्यकता असते. आयुष्य, वर्ण, सुख आणि बल या चार गोष्टी प्रत्येक संसारामध्ये जीवन जगणाऱ्या मनुष्याला अत्यंत आवश्यक असतात. आणि मग तुम्हाला सुद्धा या चार गोष्टी प्राप्त होतात, पण कधी? जेव्हा तुम्ही शिलाचं पालन केलं असेल, जेव्हा तुम्ही सदाचाराचं पालन केलं असेल, नीतिमत्तेला अनुसरून जर तुम्ही जीवन जगलं असेल, जसं तुम्हाला आता पंचशील दिलेलं आहे, तर त्या पंचशीलाचं जर काटेकोरपणे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर पालन केलं तर तुम्हाला सुद्धा आयुष्य, वर्ण, सुख आणि बल ह्या चार गोष्टींची प्राप्ती होत असते. आणि त्यामुळे आपण कधीही आपल्या कायेने, वाचेने आणि मनाने अकुशल कर्म करू नये, पाप कर्म करू नये. आणि जो मनुष्य आपल्या कायेने, वाचेने आणि मनाने जे अकुशल कर्म करत असतो, वाईट कर्म करत असतो, पाप कर्म करत असतो, तर त्या मनुष्याला आपल्या जीवनामध्ये अनंत अनंत दुःख भोगावं लागत असते. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की आपल्या मनाला परिशुद्ध करण्यासाठी, आपल्या मनाला निर्मळ करण्यासाठी आपण नेहमी सातत्याने चांगल्या प्रकारचे कुशल कर्म, चांगल्या प्रकारचे पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग चांगल्या प्रकारचे पुण्यकर्म म्हणजे काय, कुशल कर्म म्हणजे काय? तर जे कर्म केल्यानंतर, म्हणजे जे कर्म करताना सुद्धा, जे कर्म केल्यानंतर सुद्धा आणि जे कर्म आपण जेव्हा जेव्हा आठवतो तेव्हा तेव्हा आपलं मन प्रसन्न होत असेल, आपलं मन आनंदी होत असेल, आपल्या मनाला सुख लाभत असेल, तर त्याला भगवंतांनी पुण्यकर्म असं म्हटलं आहे. जे कर्म करताना सुद्धा आपल्याला भीती वाटत असेल, जे कर्म केल्यानंतर सुद्धा आपल्याला भीती वाटत असेल, किंवा ते कर्म जेव्हा जेव्हा आपण आठवत असतो तेव्हा तेव्हा आपल्याला भीती वाटत असेल, दुःख होत असेल, शोक होत असेल, मनुष्याच्या चित्तामध्ये अनेक प्रकारची अकुशल भावना उत्पन्न होत असेल, तर त्याला भगवंताने पापकर्म असं म्हटलं, अकुशल कर्म म्हटलं, वाईट कर्म म्हटलं आहे. आणि त्यामुळे कर्म अशा प्रकारचे करावे की जे कर्म आपल्याला प्रसन्न करतील, जे कर्म आपल्याला आनंदी करतील. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की आपल्या जे काही हिशामध्ये असतं तर ते आपल्याला प्राप्त होत असते. आपल्या जीवनामध्ये जे जे काही आपल्या वर्तमान काळामध्ये आपल्याला प्राप्त होत असते, तर ते सर्व काही आपल्या जीवनामध्ये आपल्या कर्मामुळे, म्हणजे पूर्वकर्मसुद्धा आपले असतात आणि वर्तमान काळामध्ये आपण जे काही कर्म करत असतो, म्हणजे कायेने, वाचेने आणि मनाने, त्या वर्तमान काळातल्या कर्माच्या द्वारा आपल्याला सुख आणि दुःख बघा प्राप्त होत असते. भगवंताच्या काळामध्ये बघा असे अनेक उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात की भगवंताला अनेक उपासक उपासिकांनी भोजनदान दिलं. एक वेळचा प्रसंग बघा, एकदा भगवंत वैशालीला जात असतात आणि वैशालीला गेल्यानंतर वैशाली येथे जे आम्रपालीचं आम्रवन असते त्या आम्रपालीच्या आम्रवनामध्ये भगवंत वास्तव्य करत असतात. तर आम्रपालीच्या आम्रवनामध्ये भगवंत वास्तव्य करत असताना तिथे अनेक लोकांना समजते की भगवंत आलेले आहेत. आणि आम्रपाली ही वैशालीची गणिका असते, म्हणजे नगरवधू असते. आणि त्यामुळे ज्या दिवशी भगवंत येत असतात अगदी त्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजे आम्रपालीकडे कोणीही जात नाही, कारण आम्रपालीकडे दिवसभर लोकांची जाण्याची म्हणजे रांग लागत असते, परंतु त्या दिवशी मात्र कोणीही तिच्याकडे जात नाही. ती विचार करते की माझ्याकडे येण्यासाठी रांग अशा प्रकारची लोकांची लागायची, परंतु आज तर माझ्याकडे कोणीच आलं नाही, काय कारण आहे? जेव्हा आपल्या दासीला विचारते की नेमकं काय कारण आहे, लोक हे सर्वच्या लोक सर्व लोक जात आहेत तर कुठे जात आहेत, कुणाकडे जात आहेत, तर दासीच्या द्वारा तिला कळतं. ते म्हणते की हे सर्व लोक भगवंताकडे जात आहेत, सम्यक संबुद्ध आम्रवनामध्ये आपल्या आलेले आहेत आणि त्यामुळे सर्व लोक तिकडे भगवंताचं दर्शन घेण्यासाठी जात आहेत. याच्यापूर्वी आम्रपालीने कधी भगवंताचं दर्शन घेतलेलं नसते आणि आम्रपालीला असं वाटतं की कोण आहेत भगवंत, जे की माझ्या सौंदर्याकडे आकर्षित होऊन अनेक लोक माझ्याकडे येत असतात, परंतु आज लोक माझ्याकडे येत नाहीत. भगवंत असे कसे आहे, म्हणजे त्यांचं रूप कसं आहे किंवा त्यांच्याकडे लोक जात आहेत, त्यांच्याकडे काय विशेष आहे असं, अशा प्रकारचा ते विचार करते आणि आपला रथ झुकते आणि आपल्या दासीच्या समेत ती भगवंताला भेटण्यासाठी जात असते. भगवंताला बघितल्यानंतर तिच्या मनामध्ये एक अशा प्रकारची अलौकिक चेतना निर्माण होत असते, कारण भगवंताचं रूप हे अत्यंत सुंदर होतं, भगवंत अत्यंत अलौकिक होते, कारण भगवंताची जी कांती होती अत्यंत सुवर्णमय होती. आणि आम्रपालीला आपल्या स्वतःच्या सौंदर्याबद्दल गर्व असतो, मीपणा असतो, अहमपणा असतो. परंतु जेव्हा ती भगवंताचं रूप बघते तर तिचा गर्व पूर्णपणे नष्ट होत असतो, नाहीसा होतो. ती जाते भगवंताकडे, भगवंताला वंदन करते, प्रणाम करते आणि म्हणते की भगवान, उद्याच्या भोजनाचं आपण माझ्याकडे निमंत्रण स्वीकारावं. असं म्हटल्याबरोबर भगवंत असे म्हणतात की ठीक आहे, मौन धारण करतात भगवंत. आम्रपालीला अतीव आनंद होत असतो, कारण आम्रपालीला असं वाटते मी तर अकुशल कर्म करते, मी तर वाईट कर्म करते, मी तर पाप कर्म करते, मी तर गणिका आहे आणि भगवंत माझ्याकडे भोजनासाठी येणार नाहीत. परंतु पहिल्या शब्दामध्ये भगवंतांनी भोजनाचं निमंत्रण स्वीकारलं, कारण भगवंतांनी कधीही कुणाचा भेदभाव केलेला नाही आहे. गरीब असो, श्रीमंत असो, दुबळा असो, डाकू असो, चोर असो, श्रेष्ठी असो, महाश्रेष्ठी असो, राजा असो की रंक असो, भगवंताला ज्या व्यक्तींनी भोजनाचं निमंत्रण दिलं असेल तर त्या निमंत्रणाला भगवंत स्वीकार करायचे आणि भगवंत भोजनासाठी जात असत. जेव्हा आम्रपालीला अतिशय आनंद होतो, कारण तिच्या मनात तशा प्रकारची धारणा नसते, तिला असं वाटतं की मी अकुशल कर्म करते, वाईट कर्म करते, पाप कर्म करते, तर भगवंत माझ्याकडे येणार नाहीत. परंतु भगवंताने जेव्हा भोजनदानाचा स्वीकार केल्यानंतर अतिशय आनंद तिला होत असतो आणि आनंदाच्या भारामध्ये अत्यंत वेगाने ती पुन्हा आपल्या राजमहालाकडे जात असते. तिकून वैशालीचे लिच्छवी लोक येत असतात आणि लिच्छवी लोक आल्यानंतर ते राजकुमार असतात. तर लिच्छवी लोक ते सुद्धा भरधाव वेगाने येत असतात. तर आम्रपालीच्या रथाचा रथ लिच्छवी लोकांच्या रथाला घासत असतो, चाकाला चाक घासत असतात. तेव्हा लिच्छवी राजपुत्र म्हणतात की आम्रपाली, तुला समजत नाही का, आम्ही राजे लोक आहोत आणि आम्ही इकडून येत आहोत, तुला समजत नाही, तू आमच्या रथाला रथ घासत आहे, घोड्याला घोडे घासत आहे, तुला समजायला पाहिजे, एवढ्या भरधाव वेगामध्ये तू का जात आहे, असा कोणता तुला आनंद झाला आहे की तुला कोण समोर येत आहे याचं भान सुद्धा नाही आहे. तेव्हा ती म्हणते की मला उद्याच्या भोजनाची म्हणजे तयारी करायची आहे, भगवंत आणि भिक्खू संघ माझ्याकडे भोजनासाठी येत आहे आणि भगवंताच्या भिक्खू संघाच्या भोजनाची मी तयारी करत असल्याने अति घाईघाईमध्ये मी जात आहे. तर लिच्छवी राजकुमार असं म्हणतात की हे भोजन तू स्वीकारू नको, आम्ही राजकुमार आहोत आणि राजकुमार असल्या कारणाने पहिले भगवंताला भोजन देण्याचा सन्मान आमचा आहे, आमचा मान आहे, त्यामुळे तू हे भोजन आम्हाला दे. या भोजनाच्या बदल्यामध्ये तू जे काही मागशील ते तुला आम्ही देण्यासाठी तयार आहोत. तुला 1000 कार्शा पण आम्ही देऊ, तुला 10,000 कार्शा पण देऊ, 20,000 कार्शा पण देऊ. म्हणजे अशा प्रकारे तिला प्रलोभन देण्याचा ते प्रयत्न करत असतात. तर आम्रपाली म्हणते तुम्ही 1000 कार्शा पण दिले काय, 10,000 कार्शा पण दिले काय, या आम्रपालीचं अर्ध राज्य काय, तुम्ही संपूर्ण राज्य जरी दिलं तरी सुद्धा मी आज मला जे पुण्य प्राप्त होणार आहे ते पुण्य मी तुम्हाला कधीही देणार नाही. अशा प्रकारे ती म्हणते आणि ते निघून जातात. लिच्छवी राजकुमार भगवंताकडे येतात. लिच्छवी राजकुमार भगवंताकडे येत असताना भगवंत भिक्षूंना उद्देशून म्हणतात की भिक्षूंनो बघा, ज्यांनी कोणी देवता लोक जर बघितले नसतील तर या लिच्छवी राजकुमारांकडे तुम्ही बघा, हे लिच्छवी राजकुमार जणू देवता आहे. म्हणजे देवता म्हणजे काय आहे, तर ते अत्यंत शीलवान होते, अत्यंत गुणवान होते, अत्यंत सदाचारी होते. काया, वाचा आणि मनाने ते कधी अकुशल कर्म करत नव्हते, वाईट कर्म करत नव्हते. म्हणजे जो शीलवान मनुष्य आहे तर त्याला भगवंताने देवता असं म्हटलं आहे. तर भगवंत भिक्षूंना म्हणतात की बघा, तुम्ही देवता लोक जर बघितले नसतील तर लिच्छवी राजकुमारांकडे बघा, ते देवता आहे. म्हणजे एवढी त्यांची विशेष महती होती. जेव्हा ते भगवंताकडे येतात, भगवंताला वंदन करतात आणि भगवंताला वंदन केल्यानंतर ते म्हणतात की भगवान, उद्याच्या भोजनाचं तुम्ही आमच्याकडे निमंत्रण स्वीकारावे. तेव्हा भगवंत असे म्हणतात की लिच्छवींनो, ते असं शक्य नाही, कारण ते आता होऊ शकत नाही. मी आताच आम्रपालीचं भोजनदान स्वीकारलेलं आहे, त्यामुळे तुमचं उद्याचं भोजन मी स्वीकारू शकत नाही. तेव्हा लिच्छवी लोकांना अनेक वेळा ते विनंती करत असतात, परंतु भगवंत एकदा जर भोजन स्वीकारलं असेल तर पुन्हा दुसऱ्यांदा भोजन काही स्वीकारत नसतात. आणि त्यामुळे लिच्छवी लोक असं म्हणतात की आम्हाला आम्रपालीने हरवलं, आम्रपालीने हरवलं, असा सहज उद्गार त्यांच्या चित्तामधून निघत असतो. दुसऱ्या दिवशी बघा, भगवंत आम्रपालीकडे भोजनासाठी जात असतात आणि भोजनासाठी गेल्यानंतर अत्यंत स्वादिष्ट अशा प्रकारचं ती भगवंताला भोजन बनवत असते आणि स्वतःच्या हस्ते भगवंताला भोजन वाढत असते, भिक्खू संघाला भोजन वाढते. भगवंताचा संतुष्ट होईपर्यंत ती भोजन देते आणि भोजन दिल्यानंतर एक छोटंसं आसन घेऊन भगवंताच्या समोर बसत असते. भगवंत तिला उपदेश करतात की आपलं जीवन हे अनित्य आहे, आपलं जीवन क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे आणि जेवढे काही आपल्याला मिळालेलं आयुष्य असते तर आपल्या मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण नेहमी चांगले कर्म करावे, कुशल कर्म करावे, पुण्यकर्म करावे. कारण आम्रपाली स्वइच्छेने नगरवधू झालेली नसते, तिची इच्छा सुद्धा तशी नसते, परंतु राजकुमारांच्या खातीर, कारण ती अत्यंत सुंदर असते, रूपवान असते आणि त्या काळामध्ये तशा प्रकारची प्रथा होती की एखादी सुंदर स्त्री असेल तर ती एकाची न होता संपूर्ण नगराची झाली पाहिजे, अशा प्रकारची प्रथा त्या काळामध्ये होते. तर तिची इच्छा नसते, परंतु लोकांच्या आग्रहास्तव तिला तशा प्रकारचं अकुशल कर्म करावं लागत असते. परंतु जेव्हा भगवंताचा ती उपदेश श्रवण करते, कारण भगवंत असे म्हणतात बघा, केव्हा मनुष्याचं कुशल कर्म, पुण्यकर्म आपलाच फळ देईल हे आपण सांगू शकत नाही. एखादा वाईट मनुष्य चांगल्या मार्गाला कधी लागेल हे आपण सांगू शकत नाही, किंवा चांगल्या प्रकारचा मनुष्य वाईट मार्गाला कधी लागेल हे सुद्धा आपण सांगू शकत नाही. कारण मनुष्याचे कर्म हे बदलणारे असतात, मनुष्याचे संस्कार हे बदलणारे असतात. चांगला मनुष्य वाईट बनू शकतो, वाईट मनुष्य चांगला बनू शकतो. अहिंसकाचा अंगुलीमाल होऊ शकतो किंवा अंगुलीमालाचा पुन्हा अरहंत अंगुलीमाल सुद्धा होऊ शकतो. आणि त्यामुळे आम्रपालीला जेव्हा भगवंताने उपदेश दिला, तिची स्मृती जागरूक झाली, कारण ती हुशार होती, बुद्धिवान होती. आणि भगवंताने उपदेश दिल्याबरोबर आजपासून मी बुद्धाला शरण जाते, आजपासून मी धम्माला शरण जाते, आजपासून मी संघाला शरण जाते. भगवान माझ्या हितासाठी, माझ्या सुखासाठी, माझ्या कल्याणासाठी भगवंताने हे अम्रवन माझं दान स्वरूपामध्ये स्वीकार करावा. आणि संपूर्ण अम्रवन बघा आम्रपाली आपल्या भगवंताला दान करत असते. परंतु जेव्हा भगवंताला ही दान पुण्य करते, सील धारण करते, तेव्हापासून मात्र आम्रपाली पूर्णपणे जे अकुशल कर्म आहे ते पूर्णपणे त्यागत असते. आणि काही दिवसानंतर पुन्हा ती भगवंताला विनंती करते की भगवान, या संसारिक जीवनामध्ये मला दुःखपूर्ण जीवन जगायचं नाही आहे, पुन्हा भगवान मला भिक्षुणी बनायचं आहे. आणि प्रजापती गौतमीच्या द्वारा बघा आम्रपालीला दीक्षा दिली जाते. आम्रपाली भिक्षुणी बनत असते, ध्यान मनन चिंतन करते आणि अरहंतापैकी एक होत असते, अरहंत पदाला प्राप्त होते. जेव्हा ती अरहंत होते तर अरहंत झाल्यानंतर आपलं हे जे संपूर्ण शरीर आहे, म्हणजे ती अत्यंत सुंदर असते, अत्यंत रूपवान असते, तर या संपूर्ण शरीराबद्दल ती अनित्य भाव म्हणजे अनित्य भावाची संकल्पना निर्माण करत असते आणि एका एका शरीराचा आपल्या ती वर्णन करत असते. परंतु ती म्हणते आज मी अत्यंत सुखी आहे, आज मी अत्यंत समाधानी आहे, कारण भगवंताचा अमृततुल्य धम्म मला प्राप्त झालेला आहे. आणि त्यामुळे बघा मनुष्याच्या जीवनामध्ये मनुष्य जर वाईट कर्म करीत असेल, मनुष्य वाईट मार्गाला जरी लागला असेल, परंतु त्याचे पुण्य जर जागरूक झाले, त्याचं कुशल कर्म जर जागरूक झालं, तर अकुशल लोक सुद्धा धम्म मार्गामध्ये प्रतिष्ठित होऊ शकतात. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की पुण्यकर्म जर आपण करत असेल तर पुन्हा पुन्हा आपण ते पुण्यकर्म केले पाहिजे, वारंवार ते पुण्यकर्म आपण केले पाहिजे. अकुशल कर्म जर आपण करत असेल किंवा आपण केलं असेल तर अकुशल कर्म मात्र पुन्हा पुन्हा आपण करू नये, कारण ते दुःखकारक असतात, ते आपल्याला वेदना देत असतात, कष्ट देत असतात. आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये जेवढं काही कुशल कर्म पुण्यकर्म आपल्याला करता येतं तेवढं कुशल कर्म पुण्यकर्म आपण सातत्याने आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. आणि त्यामुळे आपण सातत्याने बुद्ध धम्म संघ या तीन रत्नांच्या प्रती दृढ अशी आपली श्रद्धा ठेवली पाहिजे. तीन रत्नांच्या व्यतिरिक्त आपली श्रद्धा असली नाही पाहिजे, कारण बाबासाहेबांनी महान पुण्याईने, महान परिश्रमाने हा तथागतांचा पवित्र असा सद्धम्म आपल्याला दिलेला आहे. आणि त्यामुळे या सद्धम्माचं अनुसरण करणे, आचरण करणे, आपल्या स्वतःचे कुशल कर्म, स्वतःचे पुण्यकर्म कशा प्रकारचे होतील यासाठी आपण सातत्याने प्रयत्न केले पाहिजे. आणि त्यामुळे आज या मंगलमय प्रसंगी निकम परिवाराने, आमच्या निकमाई सातत्याने बुद्ध धम्म संघाच्या प्रती त्यांची अत्यंत दृढ अशी श्रद्धा आहे. आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण तर कुशल कर्म करावं, पुण्यकर्म करावं, परंतु इतर आपले जे अपतेष्ट असतात, नातेवाईक असतात, त्यांना सुद्धा आपण पुण्यकर्म करण्याची एक प्रेरणा उत्पन्न करावी. आणि त्यामुळे सातत्याने अशा प्रकारच्या भोजनाचं ते निमंत्रण स्वीकारत असतात आणि त्यांच्या पुण्यबलामुळे त्यांना ही सर्व प्रकारच्या गोष्टी म्हणजे प्राप्त होत असतात. आणि त्यामुळे आज निकम परिवाराने जे कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने, बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने निकम परिवारांना व तुम्हा सर्वांना सुद्धा तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छित आणि पार्थित मनोकामना ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेच्या अभावी व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.